सांगलीत आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता सत्तेवर आल्यास अनेक ऐतिहासिक कामे होतात. याचाच भाग म्हणून सांगली येथे माता रमाई आंबेडकर उद्यानात जलमंदिर उभारण्यात येत आहे. चळवळीतील आमचे सहकारी जगन्नाथ ठोकळे यांच्यासारख्या कामाचे अनुकरण सांगली जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी करावे, असे प्रतिपादन आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे सर यांनी कामाच्या शुभारंभप्रसंगी केले. आंबेडकर चळवळीतील म्हणणे असे होते की चळवळ सत्तेवर यावी. चळवळ सत्तेवर आल्यानंतर काय होते त्याचे एक दृश्य रूप म्हणजे जलमंदिर प्रकल्प आहे. चळवळीचा कार्यकर्ता सत्तेवर आला की काय करतो त्याचे एक उदाहरण म्हणजे जलमंदिर उभारणी प्रकल्प आहे. या प्रकल्पाचे अनुकरण सांगली जिल्ह्याने नव्हे तर महाराष्ट्राने करावे. सांगली शहरातील रमाई उद्यान येथे महानगरपालिकेच्या तर्फे उभारण्यात येत असलेल्या जलमंदिर प्रकल्पाच्या भूमिपूजनाप्रसंगी रविवारी प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे बोलत होते. अध्यक्षस्थानी उद्योजक CR Sanglikar होते. यावेळी DPIचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, पत्रकार हनुमंत पाटील, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, उद्योजक मेघना कोरे, अभियंता PM Kamble, महानगरपालिकेतील माजी सहाय्यक आयुक्त चंद्रकांत चौधरी, जीवन प्राधिकरण विभागाचे अभियंता प्रज्योत चंदनशिवे, कृषी विभागाचे अधिकारी सुशांत कांबळे, पारामित धम्मकीर्ती, सुनीता धम्मकीर्ती, अरुण आठवले, आशिष गाडे, छाया सरवदे, बापू ठोकळे, बापू सोनवणे, प्रमोद कांबळे, दिलीप गाडे, राजू गाडे, अमिता कांबळे, भीमगर्जना मंडळाच्या अध्यक्ष छाया कांबळे, आशा कांबळे, संगीता उबाळे, गणपती चौडीकर, मनोज गाडे, प्राध्यापक रवी ढाले सर, आप्पासाहेब उर्फ मामा साबळे यांच्यासह उपस्थित होते. सांगलीच्या सांस्कृतिक ऐतिहासिक क्षेत्रात वैभव वाढवणारा प्रकल्प म्हणजे जलमंदिर प्रकल्प आहे. त्याचे भूमिपूजन होत आहे. महापालिकेचे व माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे व त्यांच्या सहकार्याचे कौतुक आहे, असे मत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, CR Sanglikar व प्राध्यापक सुकुमार कांबळे सर यांनी व्यक्त केले.
महापालिका आणि.